नमस्कार मंडळी, मी doctor Ajay Pawar, Sarthi Knowledge Hub या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन माहितीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच असतो. तर अशाच प्रकारे आज एक नवीन विषय आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सध्या निवडणुकीचे पडघम महाराष्ट्रामध्ये वाजायला सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या ज्या आपल्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहे त्या दृष्टीने तयारी करायला आता उमेदवारांनी महाराष्ट्रभर सुरुवात केलेली आहे. कारण गेल्या बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्रामध्ये महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या झालेल्या नाहीत आणि प्रशासकांद्वारे हे काम पाहण्याचं सुरू आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत उमेदवारांना जी खर्चाची जी मर्यादा होती त्या खर्चामध्ये नेमका आपण ही निवडणूक कशी लढवावी अशी चिंता उमेदवारांसमोर राहायची. हालाकी प्रत्यक्षात किती खर्च लागतो याबद्दल न बोललेलं बरं, कारण त्या गोष्टी सर्वजण तुम्ही जाणून आहातच. परंतु तरी देखील आता निवडणूक आयोगाने मात्र या ठिकाणी जी खर्च मर्यादा आहे त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे. आपण याआधी ऐकलं असेल की हा जो खर्च जो करतो आपण निवडणुकीसाठी तो आयोगाकडे आपण उमेदवाराने दाखल करणं बंधनकारक असतं. जर आपण हा जर खर्च जर दाखवला जर नाही तर अनेकांची पदं सुद्धा आतापर्यंत गेलेली आहेत. त्यामुळे हा खर्च जो आहे आपल्याला तो निवडणूक आयोगाला दाखवावाच लागतो. तर मित्रांनो, आता नेमकं या खर्चामध्ये वाढ कशी करण्यात आलेली आहे, म्हणजे उमेदवार किती रक्कमेपर्यंत खर्च करू शकतो निवडणुकीमध्ये ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम बघूया की महापालिकेला याच्या आधी काय होतं की कोणत्या महापालिकेमध्ये किती जागा आहेत त्यानुसार खर्च करण्याची मर्यादा ठरवलेली होती. परंतु आता महापालिकेच्या दर्जानुसार त्याला आपण खर्च करू शकतो. तर आता या ठिकाणी मुंबई महानगरपालिका जी आहे तिथं तुम्ही एका उमेदवाराला 15 लाख रुपये खर्च करण्याची मुभा आहे निवडणुकीवरती. त्यानंतर अ वर्गातल्या ज्या नागपूर आणि पुणे आहेत तिथं देखील 15 लाख रुपये तुम्ही खर्च करू शकतात. ब वर्गामध्ये येतात पिंपरी चिंचवड, नाशिक आणि ठाणे या तीन महानगरपालिका येतात, तिथं तुम्ही 13 लाख रुपये नगरसेवकाचा जो उमेदवार जो आहे तो खर्च करू शकतो. शिवाय आणि क वर्गामध्ये कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि वसई विरार या महानगरपालिका येतात. या उमेदवारांना 11 लाख रुपये खर्च करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. आणि सर्वात शेवट ड वर्ग मग ज्या एवढ्या ज्या महापालिका आहेत त्या सोडून जेवढ्या काही त्या 19 महापालिका आहेत तिथं 9 लाखाची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. याशिवाय आता नगरपालिकेचा या ठिकाणी बघणार आहोत, नगर परिषद किंवा नगरपंचायतमध्ये. आता अ वर्गाच्या ज्या नगर परिषद ज्या आहेत, आता इथं जनतेतून नगराध्यक्ष आहे, बरोबर, नगरसेवक वेगळे आणि जनतेतून नगराध्यक्ष आहे. तर नगराध्यक्षाला किती खर्च करू शकतात? तर 15 लाख रुपये. आधी किती खर्च करावा लागत होते? तर 10 लाख रुपये. आता ती मर्यादा वाढून 15 लाख केलेली आहे. आणि नगरसेवकासाठी 5 लाख आणि आधीची होती 3 लाख. याशिवाय ब वर्ग नगर परिषदेमध्ये तुम्ही 11.25 लाख रुपये आता खर्च करू शकतात, जी की आधीची मर्यादा होती 7.5 लाख रुपये आणि नगरसेवकाला ही मर्यादा आहे 3.5 लाख, जी की होती 2 लाख रुपये. यानंतर क वर्ग नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार 7.5 लाख रुपये खर्च करू शकतो, आधीची मर्यादा 5 लाख होती. तर नगरसेवक देखील आता 2.5 लाख खर्च करू शकतो, आधी 1.5 लाख खर्च करावा लागायचे. आणि नगरपंचायतमध्ये नगराध्यक्षाचा जो उमेदवार आहे तो 6 लाखापर्यंत खर्च करू शकतो आणि नगरसेवक जो आहे तो 2.25 लाख रुपये खर्च करू शकतो. आता हे झालं महानगरपालिका आणि नगरपालिका. आता ग्रामीण भागात देखील चढाओढ सुरू आहे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी. तर आता आपण जिल्हा परिषदचं आणि पंचायत समितीचं बघूया. तर या ठिकाणी ज्या जिल्हा परिषदेमध्ये 71 ते 75 जिल्हा परिषद सदस्य, अशा जिल्हा परिषदांमध्ये त्या सदस्याला 9 लाख रुपये खर्चाची मुभा देण्यात आलेली आहे. आधी 6 लाख ती मर्यादा होती आणि पंचायत समिती सदस्याला 6 लाख रुपये खर्च करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. तर 61 ते 70 ज्या जिल्हा परिषदेची सदस्य संख्या असेल अशा ठिकाणी 7.5 लाख रुपये जिल्हा परिषद सदस्यासाठी आणि 5.25 लाख रुपये पंचायत समिती सदस्य खर्च करू शकतो. तर 50 ते 60 जर सदस्य जर असतील जिल्हा परिषदेचे त्या जिल्ह्यात, तर त्या ठिकाणी 6 लाख रुपये जिल्हा परिषद सदस्य आणि 4.5 लाख रुपये पंचायत समिती सदस्याला खर्च करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपली ग्रामपंचायत. जर 7 ते 9 सदस्यांची जर ग्रामपंचायत जर असेल तर थेट सरपंच जो व्हायचंय त्या सरपंचाच्या उमेदवाराला 75,000 रुपये खर्चाची मर्यादा आहे आणि सदस्याला 40,000ची. जर 11 ते 13 सदस्य जर असतील तर 1.5 लाख रुपये खर्च करू शकतो सरपंच, सरपंचाचा उमेदवार आणि सदस्य 55,000 पर्यंत. तर 15 ते 17 सदस्य जे आहेत तिथं 2,65,000 सरपंचाला खर्च करण्याची मुभा आहे आणि सदस्याला 75,000 रुपये. जर याच्यापेक्षा जर जास्त जर खर्च जर झाला तर कारणे दाखवावं लागतात आपल्याला, काय केलं काय नाही. आणि जर आपण जर हिशोब जर नाही जर दिला तर आपलं पद देखील त्या ठिकाणी जाऊ शकतं किंवा आपल्याला पुढच्या निवडणुकीसाठी बंदी घालण्याचे अधिकार निवडणूक आयोगाला आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास 1.5 पट खर्च वाढवण्यात आलेला आहे निवडणूक आयोगातर्फे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर नक्की करा. Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब जर केलं जर नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा नवीन माहितीच्या व्हिडिओसह तुमच्या समोर सादर होईल. धन्यवाद.